तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोटे आणि Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर जिल्हा परिषद सेस योजना अंतर्गत 50% अनुदानावर शेतकऱ्यांना कृषी निविष्ठा असतील, अवजारे असतील आणि यंत्र असतील यासाठी ही योजना आहे मित्रांनो. या योजनेमध्ये तुम्ही कुठे अर्ज करू शकतात, या योजनेसाठी जे कागदपत्र लागणार आहेत त्याबद्दल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो. तर दरवर्षी शासन काय करतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये योजना राबवतं, त्याच्यामध्ये 20% जो जिल्हा परिषद अंतर्गत निधी असतो तो डायरेक्ट लाभार्थ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना देण्यासाठी या अशा प्रकारच्या योजना आखलेल्या जातात. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये पण ज्या पण पंचायत समिती आहे तुमच्या तालुक्यामध्ये, त्या पंचायत समितीमध्ये ऑफलाईन पद्धतीने ही योजना मित्रांनो चालू करण्यात आलेली आहे. ऑफलाईन अर्ज स्वीकारताना ह्या योजनेमध्ये तुम्हाला कृषी निविष्ठा, अवजारे, यंत्र त्या अंतर्गत तुम्हाला भरपूर काही मित्रांनो भेटणार आहे आणि 50% अनुदान भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला 25 जुलै ही मुदत आहे. तुम्ही अर्ज कसा करायचा आणि हा अर्ज तुम्हाला कुठे मिळेल, या अर्जासाठी कागदपत्र काय लागणार आहे मित्रांनो, ते तुम्हाला जरा मी आता व्हिडिओमध्ये सांगतो. या योजनेअंतर्गत डायरेक्ट 50% लाभ देणार आहे, म्हणजे शेतकऱ्याचा जर नंबर लागला तर त्याला डायरेक्ट 50% माफ. त्या अंतर्गत मित्रांनो पहिले आहे कडबाकुट्टी, याला अनुदान मित्रांनो किती भेटणार आहे, 12,000 अनुदान भेटणार आहे मित्रांनो. आणि अर्जदाराच्या नावावर म्हणजे याच्यासाठी काही निकष नाहीत. कडबाकुट्टी ज्याला पाहिजे त्यांनी जायचं, डायरेक्ट अर्ज करायचा ऑफलाईन पद्धतीने पंचायत समितीमध्ये, तुमच्या तालुक्याअंतर्गत जी पण पंचायत समिती तिला जाऊन डायरेक्ट अर्ज करायचा, तुम्हाला कडबाकुट्टीमध्ये 50% अनुदान भेटेल 12,000. त्याच्यानंतर मित्रांनो पानबुडी पंप संच, पानबुडी म्हणजे तुमची मोटर 5ची 7.5ची ह्या दोन रेंजमध्ये किंवा 3ची पण असू शकते, त्यालासुद्धा मित्रांनो 12,000 अनुदान आहे. पण यासाठी तुम्हाला तुमच्या ज्याला कुणा ज्या शेतकऱ्याला अर्ज करायचा लाभार्थ्याला त्याच्या नावावर सातबारा 8ची नोंद असणे गरजेची आहे आणि त्याच्यासोबतच विहीर आणि बोर नोंद त्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर असली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आता 3 क्रमांक मित्रांनो PVC pipe, PVC pipe 2.5 inch असेल, 3 इंच असेल, त्याला तुम्हाला मित्रांनो 10,000 रुपये डायरेक्ट अनुदान भेटणार आहे. 10,000 भेटणार आहे अनुदान, त्याच्यासाठी सुद्धा सेम क्रायटेरिया मित्रांनो, सातबाऱ्यावर तुमच्या विहिरीची आणि बोरची नोंद असली पाहिजे 100%, ओके. आणि सातबारा असलाच पाहिजे ह्या दोन्ही योजनेसाठी, म्हणजे कुठल्या योजनेसाठी, पंपासाठी आणि PVCसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो ताडपत्री, ती ताडपत्री 40 बाय 40ची ताडपत्री येणार आहे मित्रांनो तुम्हाला 300 GCM जाडी, म्हणजे जास्त मायक्रॉन असलेली जाडी असणार येणार आहे. आणि तिच्यासाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला 4,000 रुपये अनुदान आहे, म्हणजे थेट लाभ आहे डायरेक्ट शेतकऱ्याला डायरेक्ट 4,000 रुपये त्याच्या खात्यामध्ये जमा होणार, किंवा रोख स्वरूपात पण काही काही पंचायत समित्या देऊ शकतात. पण मला तर माझ्या माहितीस्तोवर तर आत्तापर्यंत त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट शेतकऱ्याला 4,000चं अनुदान किंवा 4,000ची ताडपत्री डायरेक्ट त्याच्या हातामध्ये जातात. आता ही ताडपत्री मित्रांनो याच्यासाठी काही निकष नाहीत, म्हणजे तुम्हाला काही डॉक्युमेंट आणायची किंवा दुसरं काही तुमच्या नावावर असलं पाहिजे, सातबारा असला पाहिजे, याची काही अट नाही. त्याच्यानंतर मित्रांनो फवारणी पंप, पेट्रोल पंपाचा, पेट्रोल म्हणजे जो 2 HP इंजिनचा जो पेट्रोल पंप असतो मित्रांनो, मार्केटमध्ये 7-8 हजाराच्या रुपये देतो, त्याला मित्रांनो डायरेक्ट 4,000 म्हणजे 50%. काय म्हणतो, मार्केटमध्ये 8,000ला पंप आहे, 4,000 रुपये तुम्हाला भेटणार किंवा तो पंप भेटणार. त्याच्यानंतर मित्रांनो ब्रश कटर, 7,000चं ब्रश कटर. ब्रश कटर कसलं असतं तुम्ही बघितलं असेल हायवेला वगैरे किंवा तुमच्या शेतामध्ये जे गवत वगैरे येते त्यालासुद्धा 2 HPचाच मागं पेट्रोल पंप असतो आणि त्यांनी असं ब्रश कटर, त्याच्या मार्केटमध्ये जवळपास किंमत 12-13 हजार ते 15 हजारपर्यंत, त्यालासुद्धा 7,000चं डायरेक्ट अनुदान भेटणार आहे किंवा ते तुम्हाला <clears throat> brush कटरसुद्धा भेटू शकतं.
म्हणजे याच्याबद्दल काही क्लिअरिफिकेशन आलेलं नाही मित्रांनो, की रोख स्वरूपात देणार आहेत किंवा ते डायरेक्ट अवजार देणार आहेत, पण तुम्हाला 50% अनुदान भेटणार आहे. त्यानंतर स्लरी फिल्टर एक असतं मित्रांनो. स्लरी फिल्टर म्हणजे तुमच्या शेतामध्ये फिल्टरचा वापर करतो ते स्लरी फिल्टर, त्याला डायरेक्ट 14,000चं अनुदान आहे मित्रांनो. तुम्हाला बाकी ह्याच्यासाठी काही कागदपत्र नाही, कागदपत्र लागणार आहे सातबारा, म्हणजे शेतकऱ्यासाठी सातबारा कोणच्यासाठी गरजेचं आहे तर हे पंप संच आणि PVC pipe. PVC pipe आणि पंप संचाला जो पण अर्ज करणार आहे त्या शेतकऱ्याच्या नावावर सातबारा पाहिजे आणि विहिरीची आणि बोरची नोंद ही पाहिजे. त्यानंतर या <clears throat> जे पण शेतकरी अर्ज करणार आहेत त्याला डॉक्युमेंट कोणते लागणार मित्रांनो? डॉक्युमेंट हे सर्व योजनेसाठी कॉमन असतात. सर्वप्रथम तर आधार कार्ड लागणार मित्रांनो, त्यानंतर बँक पासबुक लागणार आहे तुमचं. आता ॲग्रीस्टॅक योजनेसाठी तुम्हाला ॲग्रीस्टॅकचा एक नंबर एक लागू शकतो, पण तो काही पंचायत समितीमध्ये घेतील किंवा नाही घेतील, तुमच्या जिल्ह्यामध्ये डिफरंट असू शकतो. पण आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा 8 लागणार आहे तुमचा. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं जर <clears throat> कडबाकुटी पाहिजे असेल तर तुम्हाला जनावरं असल्याचं प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्या घरी गाई म्हशी असेल, तुम्ही तुमच्या पशुवैद्यकीय दवाखाना असेल किंवा तिथून जाऊन तुम्ही प्रमाणपत्र आणायचं की आमच्याकडे जनावर आहे, माझ्या नावावर आहे. त्याच्यानंतर सक्षम अधिकारी, सक्षम अधिकारी कोण असतो मित्रांनो? पंचायत समितीमधला सक्षम अधिकारी किंवा तुमचा कृषी सहाय्यकामार्फत जर तुम्हाला हा घ्यायचा असेल, पंप घ्यायचा असेल, PVC pipe घ्यायचा असेल तर कृषी अधिकारी लागेल, सक्षम अधिकाऱ्याची सही लागेल. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र SC आणि ST असल्याचं, ओपन किंवा इतर कास्टला जात प्रमाणपत्र लागणार नाही, फक्त SC आणि ST साठी जात प्रमाणपत्र लागू शकतं. तर ही योजनेसाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज कुठे भेटेल? अर्ज मित्रांनो ह्या योजनेसाठी नाहीच आहे, ही पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीची योजना असते. प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जितके पण तालुके आहेत त्याच्यामध्ये 20% जो निधी असतो मित्रांनो हा थेट लाभार्थ्यांना मिळण्यासाठी ही योजना राखीव असते. जिल्हा परिषद सेस योजना म्हणते त्याला. त्या अंतर्गत ह्या वर्षी 2025-26 आहे. तर ह्या सालामध्ये तुम्ही तुमच्या पंचायत समितीला जायचं, तिथं ऑफलाईन पद्धतीला अर्ज करताना एवढे डॉक्युमेंट घेऊन जायचे. आणि मी तर काय म्हणतो, तुम्ही ह्या सगळ्यांसाठी घटकांसाठी अर्ज करा, म्हणजे कडबाकुट्टी असेल, पंप असेल, PVC pipe असेल, त्यानंतर पेट्रोल पंप असेल, ताडपत्री असेल, स्लरी फिल्टर असेल, या सगळ्यासाठी अर्ज करायचा. आणि <clears throat> सातबारा 8 ह्याच्यासोबत आणि ज्यांच्या शेतकऱ्यांच्या विहिरीच्या नोंद किंवा बोरच्या नोंद असेल त्यांनीच अर्ज करा. ज्यांच्या नसतील त्यांनी ई पीक पाहणीमधून सुद्धा अर्ज करू शकतात किंवा तुमच्या तलाट्यामार्फत तुम्ही ती नोंद ओढून घ्यायची. बरं, आता एवढं सगळं तुम्हाला मी सांगितले. आता ही ऑफलाईन अर्जाला मुदत किती? 25 जुलैपर्यंत मित्रांनो मुदत आहे. तुमच्या प्रत्येक जिल्ह्याच्या पंचायत समितीमध्ये जाया, 25 जुलैपर्यंतच मुदत आहे. योजना चालू झाली आहे. कुणी काही म्हणाल, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो अर्जसुद्धा दाखवणार आहे. त्याचं जी जाहीर प्रकटन झाले आमच्या इथं भूम तालुक्यामध्ये, त्याच्याबद्दल मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. काही अडचण आली शेतकऱ्यांना कसा अर्ज भरायचा किंवा याच्याबद्दल काही तुमच्या मनात शंका आल्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. मी तुम्हाला तुमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, तुम्हाला काय अडचण आल्या मी तुम्हाला सगळे काही क्लिअरिफिकेशन देऊन टाकील. तुम्हाला <clears throat> कसल्या प्रकारची मदत हवी असली कमेंटमध्ये मला सांगा, मी प्रत्येकाला उत्तर देईल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.